चल बाई, डाळ तर झाली. आता ना पटकन मी भात लावते थोडसा, लकीला भात पाहिजे आणि पोळ्या करते. द्या ना ताई, करते ना मी काही नाही तर म्हणसान रंजना आली आणि बसेलच राहिली, केलं नाही काही. करतो ना बापा मी. हा नाही ग रंजना, <laughs> आली आता एवढ्या दिवसानं तर आराम कर. <laughs> घरी काय करावंच लागते ना, तसं काही काम पडलं तर मी सांगतेच तुला. करते मी सगळं, इथं तुला सुचणारही नाही ना. काहून मला काहून सुचणार नाही? मी अडाणी हाव का? हा माहिती मी लोकांना भला अडाणी समजता, माहित आहे मला. तुम्हाला असं वाटते आम्ही खेड्यातले येडे, आम्हाला काय माहित तुमच्या स्टँडर्ड स्टँडर्ड किचन मध्ये आम्हाला स्वयंपाक करता येईन. हा आमच्या घरी गॅस आहे म्हणला तर तुम्हाला काय माहित नाही काय? मी का माझ्या घरी गॅस नाही काय? आणि मला काय सुचणार नाही माहिती? मी काय गफलाव का? हेंबाडी दिसतो का तुम्हाला? ओय बाई, कशी ग रंजना तू? काय झालं तुला? आल्या आल्या अशी का करून राहिली? मग अशी काही बडबड करत होती. मी गहू सांगितलं दळायला, आटा सांगितलं आणायला, गहू दळणं झाले नाहीत माझे, तर आईला काही म्हणत होती. आता पण असंच असं म्हटलं का मी तुला? मी असं म्हटलं की नवीन घरी सुचत नाही बा. आता बरोबर आहे ना, नवीन घरी सुचत नसते ना कुठला काय ठेवलेला आहे, असं म्हणून राहिली मी. कशी का तू अशी का करून राहिली? का तू असं असं भांडणावर काय येऊन राहिली? Bye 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 bye, आता मी का भांडकुडी हो का? बाय बाई, आ माय 2 दिवसासाठी आल तर माय असं वाटलं माय चला माय बाई पुण्याला जाऊ, पुन्हा पाहून येऊ. आ एवढी आपल्या जेठानी राहते आणि तुमच्या घरी आल्या तर तुम्ही लाईक असं करता, आम्हाला भांडकुडं म्हणता अशा बाई. हा आम्ही तुम्ही गावात येतात आम्ही असंच करतो का तुम्हाला? हा एवढं मोठं घर आहे, एवढं चकचक चकचक सारं सामान आहे. हा तुम्हाला म्हणतो मा घरासाठी आणत जा काही अशा भरण्या गिरण्या, तर म्हणता की फुटतात फुटतात. आणि तुम्ही किती मोठ्या जमा केल्या? हा साजऱ्या काचाच्या भरण्या, एवढं काचाचं फर्निचर. हा आम्ही आलो माय 2 दिवस आलो तर आम्हाला हलकट माहिती. अगं रंजना, कशी ग तू? अगं कसं, अगं तुला झालंय का मला सांग? अशी का वागून राहिली तू? मगापासून पाहिलं मी आली तेव्हापासून तू अशी विचित्रासारखीच करून राहिली. हा पण तुला कशाला मी हलकट पाहून, तुला कशाला मी असे कसं ग बाई, काय झालंय तुला सांग? काही घरी भांडण बिंड झाले का? भाऊन काही म्हटलं का? आम्ही भांडत नसतो. अन माझ्यासारखी समजदार बायको भेटल्यावर मानोरा तसा तय हाताच्या पोळ्यावानी वागवते मला. आणि काले भांडणार आहे? मानवऱ्याच्या डोक्यावर हा म्हणलं बसशील मी. भांडण गिंडण तर आमच्यात नाही होत. तुम्ही बाई आशा बाई खाचे दातावर लगन दाखाचे दातावर लगन म्हणा की आमचं लय उलसं काय आणि ते काय असं एवढा मोठा माय बाई, एवढा मोठा फ्लॅट झाला, एवढा मोठा फर्निचर झालं, पण तुम्ही तर म्हणा की उलसकच करून राहिले. हे उलसक आहे का माय बाई? वजरी फर्निचर, खालून फर्निचर, हा एवढा मोठा सोफा केला माय बाई, झोपा का बसा. हा लय असं खर्च केला. आ? खर्च केला? अगं तुला नेमकं म्हणायचं काय आहे? तुझा काय त्रास काय होतोय तुला? हे मग घर असंच आहे, तुला तर सांगितलं होतं आम्ही घराचं रेनोव्हेशन केलं, किचनचं फर्निचर केलं, हॉल चेंज केला, तुला तर सगळं सांगितलं होतं मी फोन केला होता तेव्हा. आणि त्याच्यात काय म्हणजे कसं आम्ही म्हणजे आता आमच्या घराला तर लावणारच ना पैसे. अगं राहावं लागते इथे, मग थोडंसं कोणालाही वाटते की घर आणखी नीटनेटकं करावं. कसं असते रंजना, थोडा पगार वाढला की आणखी माणसाच्या अपेक्षा वाढतात. पहिले माझंही छोटूसच होतं, तुला माहित नाही का? 1 RK मध्ये तर आली मी किती दिवस, एकच रूम होती म्हटलं, तिथंच किचन आणि तेच बेडरूम आणि तेच हॉल, फक्त एक रूम आणि संडास बाथरूम असंच होतं म्हटलं. मग आम्ही त्याच्यातही राहिलो. आता थोडं चांगलं झालं तर मग आता आता 3 BHK झाला, मग तो आता आम्ही रेनोव्हेट केला, आता तेवढं तर होतच असते. म्हणजे तुझं काय प्रॉब्लेम आहे, तुला काय त्रास होऊन राहिला? आम्ही कुठून घरून पैसे आणतो, आम्ही तर आमच्या पगारावरच करतो ना. का वावरातले पैसे मागतो आम्ही पिकाचे का काय? म्हणजे काय तुला त्रास काय आहे मला समजूनच नाही राहिलं. चांगलं झालं हे सांग, खराब झालं का हे सांग, तुला कुठली गोष्ट आवडली नाही का ते सांग, काही सजेशन दे. एवढ्या दिवसानं आली तू, एवढं मला किती आनंद झाला की यांनी मला सांगितलं की रंजनाई सोबत आहे, लकी सोबत आहे, आई बाबा. मग तुम्ही आता आले, आपण छान मस्त धमाल करू इकडे, 8-10 दिवस थांबा. आणि असं काय बघून राहिली का तू? बस झालं बस झालं बस झालं माय बाई, एवढा टोमने माय. आत्ता घरी जातो, हा आता माझ्या घरच्या भावाला सांगतो की यायच्या वावरातलं यायचं पीक यायला देत जा. अशा बाई शेवटी मारला असता टोमना, आम्ही वावरातलं पीक घेत नाही, म्हणजे आज तुमच्या हिशाचं पीक आम्ही खातो असं तुमचं म्हणणं आहे ना? अगं कशी ग तू, का मॅड झाली का? मी काय म्हटलं तरी का बिचारे तसं? काय म्हणा लागते, समजलं मले, कल समजला सारा. आम्ही वावरातलं पीक खातो ना समध्या, म्हणून तुम्ही मला टोमना मारला. तुमच्या घरी भावली एवढा मोठा पगार आहे, आमच्या घरी आहे का? रात्रंदिवस वावरात मरतात म्हटलं, मग रात्रीनं डुकरं असतात, हा वानेर हरण नीराबाई माणसाले जीवाले आराम नाही जरसा. हा पीक काढलं का तोंडाची गोट आहे का? तुम्ही म्हणता आम्ही पीक नाही मागलं. बाय बाई आता मागत जा, दरवर्षी पिकाचा हिशोब घेत जा तुम्ही, घेत जा तुमचा पैसा, आम्हाला नाही पाहिजे. कशी मॅड आहे का तू? अगं पागल झाली का तू? तुझं काय दुखून राहिलं काय? कोण हिसन गिसा कशी काय बडबड करून राहिली पागलासारखी? काय झालं ग? आई पहा ना, पहा ना तुमची मोठी सून मला म्हणते आम्ही काही वावरातलं नाही आणत म्हणते काही, आम्ही तर म्हणते फत्तर नाही घेत म्हणते, घरचं सगळं आमच्या बळावर केलं म्हणते. पहा ना, हा तिले वावरातलं पीक देत ना ना. तुम्ही मागच्या बारीनं दाय दिली नाही ना, मला माहित आहे. आशाबाईने तुम्हाला मुगाची दाय मागली होती आणि तुम्ही दिली नाही म्हणून आशाबाईने टोमना मारला, तुम्हालाच मारला. तुम्ही दाय दिली नाही वावरातली पिकली ती, म्हणून ते म्हणतात की आम्हाला काही फत्तर घेत भेटत नाही वावरातला, आम्ही आमच्या पगारावर करतो समदो, पगारावर करतो असं म्हणलं म्हणजे वावरातला हिस्सा तेल पीक भेटत नाही. हवा आशा तुला दाय दिली नाही तर इतका राग आला का तुला लागे? मग तिले काय म्हणून राहिली बोले म्हणती, हा आणली नाही का या बारीन मी दाय? मागच्या बारीनं ते दाय निवडेल नव्हती काही नव्हती, हा तिले दुसरा भरला राहिला करायचा म्हणून दिली नाही, तुला चांगलं होतं ना म्या. हा या बारीनं साजरी निसून टासून आणली ना दाय म्या. आई देवाची शपथ, देवाची शपथ ना काहीच नाही म्हटलं. रंजना खोटं बोल नको, खोटं बोल नको. मी काय काय म्हटलं? मी काय म्हटलं? म्हटलं नाही का तुम्ही आम्ही आमच्या पगारावर करतो सगळं, आम्ही घरचं काही घेत नाही. अगं मी तसं म्हटलं का? कशी आहेस ग तू भांडण लावे? हा आई आई हे पाय रंजना, रंजना ना ही रंजना नसती भांडणं लावून राहिली. हे पाय आली तेव्हापासून ना टोमणे टामणे तिचं तोरा वाढलेलाच आहे. हा आता मला काय म्हणते, एवढं चांगलं केलं म्हणते तुम्ही, काचेच्या भरण्या घेतल्या म्हणते. आता तिनं मला सांगितलं, तिला मी म्हटलं बाई इतक्या दुरून आणल्यापेक्षा तिथच्या तिथं तू घे, इथून आणले आणता आणता फुटायची भीती राहते. मग माझं काही चुकलं होतं का? आता इथून माझ्या घरच्या भरण्या पाहिल्या तर म्हणते तुम्ही कशा घेतल्या मला दिल्या नाही आणि तुम्ही हे केलं आणि एवढा खर्च लावला. मग मी म्हटलं बाई आम्ही हळूहळू करतो म्हटलं सगळं पगारावर, असं म्हटलं आई. मी वावराचा आणि गिवराचा मी कधी विषय तरी काढतो काही? मला काय करावं लागते हे तरी कधी म्हणतात का वावराच्या पिकाचं मी कशाला म्हणणार आहे? नाही ते दाढीचा विषय नाही आहे रंजना. रंजना हे पक तुला काय म्हणायचं स्पष्ट म्हणा, उगाच आईला एकाचं दोन सांगू नको काय. आणि दाढीचा विषय नाही, मला आईने सविस्तर सांगितलं होतं की ती डाळ बनायला वेळ आहे, तिला अजून ते दुसरा भरडा राहिला करायचा हे राहिला. आईनं मला मागच्याच वेळेस सांगितलं होतं. मग मी काही दाढीचं म्हटलं का? आता यावेळेस आईनं डाळ आणली, मी काढून डब्यात ठेवली ना, मला माहिती आहे ना आणली म्हणून. आणि डाळीचा काय विषय आहे ना? सांगू नका सांगू नका. आता सासूबाई पुढे आल्या म्हणून तता तता फफा फफा करू राहिल्या. आता बाई आता मला म्हणत बुडीनं मला दाय नाही दिली, वावरातलं आम्ही कोणतं पीक घेत नाही, पिकासाठी पिकासाठी तुमच्या मोठ्या सुनीचा जीव तुटून राहिला. Bye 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 bye, गॅसही बदलला. मागच्या बारींत ऊस दुसरा होता, आता दुसरा आहे. माय किती साजरं केलं बाई हे. माय रंग काय साजरा घेतला बाई फर्निचरचा. मागाचं अशी म्हणून ते एवढं चमचम करून राहिलं. आशा तुले बाई मी सांगितलं होतं ना दाय झाली नाही, कशी आहेस हो तू? आल्या आल्या तुझ्या जोडी एवढी मोठी पुचकं दिलं ना म्या, 5 किलो दाय आणली ना आशा. तुले म्हणलंय की तू आयुष्याची अजून घरी करेल आहे, वजाच्या ना आम्ही एवढंच आणलं. हा आई शपथ ना दाढीचा विषय नाही काढला. हे रंजना ना हिचं दुखते कुठे नाही सांगून कुठे राहिली. बल्ली आशा बाई इकडे हिटगावते नाही माय बाई, एवढ्या मोठ्या बिल्डिंगीत राहते, एवढा मोठा अपार्टमेंट, स्टँडर्ड लोक, आ एवढं साजरं घराले खर्च लावला. आ बाय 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 बाय, आल्या आल्या तर माझ्या डोळे दिपले. म्या म्हणलं लयच राहत असतील हे अशीच आ उलच्या खुरांड्यात होती तर माय बाई आलेशान घर किलो येईन. आता बस म्हणा आता बाई एक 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 सांगतो मी आता. बरं झालं आली बाई मी, मी तर म्हणू काही येत नाही एका खोलीत. मग एवढं मोठं घर आहे. चल्ली बाई मी ते एसीची हवा खातो बाई, जर शिकता ढिगार लागते बाई. आशा बाई एसी लावू का नाही माय बाई? नाही तो अजून म्हणसान आम्ही आमच्या पगारातून बिल भरतो, तुमच्या वावरातलं पीक घेत नाही असं म्हणसान माय बाई. ऐ लकी बंद कर बंद कर बंद कर. आणि कोणाच्या घरी आला तर असं करतात का? त्या मोठे विचारलं का आपलं घर आहे का हे? आशा असं करू नाही, ती किती हौशीनं आली. हा तो लकी 8 दिवसापासून उड्या मारून राहिला. हा मोठ्या बाबाच्या घरी जा लागते, मोठ्या बाबाच्या घरी जा लागते, पुण्याला जा लागते, लेकरला हरी काय ते रंजनाले किती हरेक आला. हा आता एवढ्या मोठ्या शहरात या लागते, तिथंच कोण आहे इकडे? हा तुला या घरी या लागते, एवढ्या मोठ्या शहरात या लागते म्हणतो काय मालकाला किती हरेक आला हरकाना आले ते. हा असं कोणाले परपट्ट करू नये आशा. हा तू देराणी आहे ना ते, तू तर ती आली की ती अशी करते का तुझ्या संग साजरी राहते ना, मग ते तुझ्या घरी आली तर तुला बी साजरं राहायला पाहिजे तिच्या संग. हा आई आई शपथ मी तिला काहीच म्हटलं नाही ना, ते मनानच करून राहिली सगळं. आता सकाळी सकाळी तुम्ही पाहिलं ना आंघोळीच्या वेळेस, आई मी तिला काहीच नाही म्हटलं. आई बा मी भाजी केली, आता पोळ्या करून राहील ती, लकीले भात पाहिजे त्याला भात लावून राहील ती. आई मी काहीच नाही म्हटलं तिले, उलट मला आनंद झाला तुम्ही लोक आले इकडे तर. काय सांगा माय, आलतो माय एवढं 4 दिवसासाठी, काय सांगा माय बाई आता. आई जाऊ द्या, आ शेवटी तुमची लाईनी सूनच साजरी आहे, पाहून घ्या. मोठी सून कशी टोमणे मारते, म्हणते आम्ही आमच्या पगारावर करतो म्हणते, घरचं काही घेत नाही. हे तुम्हालाच टोमणे आहेत, मला काय म्हणणार आहे बापा. मी म्हणलंय तरी शेवटी मी देराणी, माय ना तर ठेंगनच दोन शब्द बोलली ती बाई तर जेठानी नात्यानं मला ऐकूनच घ्यायला लागते. पण बाई आई तुमच्यासाठी मन दुखते बाई, तुम्हालाच टोमणा मारला बाई त्यानं, तुम्ही दाय नाही दिली ना म्हणून वचक न दिलं म्हटलं तुमच्या मोठ्या सुनीनं. पाना हा फलार पाट पाना केवढा मोठा आहे माय बाई, केवढ्याचा अशी ना किती महाग अशी. हा आपल्या घरी आहे का असो? हा आपण करतो का खर्च असा उधळा खर्च करते नाही बाई. पाय ना माय बाई, हे तर का पितळीचं आहे का हो? माय बाई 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 पाहा ना काय बच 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 सामान घेतलं काय खर्च केला माय बाई. आपण नाही करत बाई असा खर्च काही.
राहू दे, पडू दे, हात नको लावू तिच्या सामान आले. आई, मी काहीच नाही म्हटलं. कशी आहे हे रंजना? उगाच आईले काही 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 सांगून राहिली. काय व, किती गवत झालं व याच्यात. काय बाई, हा व, हा येल काही कायच हाय व? रश्मी, तो लावेल का बाई हे काही? नाही तर मी टाकीन माय उपटून आणि तू म्हणशील म्या लावलता लावलता. काय आई, इकडे हो बाई, हे येल ते लावेल हाय का निघाला हो काही? हा वडाय अशीन काही तर मग मी काढून टाकतो ते. हे बाई, गवत लय झालं याच्यात, इकडे इकडे पसरून राहिलं. आई, कुठला आहे वेल? हे बाई, हा येल त्या लावेल आहे का म्हटलं काही? नाही तर मी काढून टाकीन आणि मग तुला वाटेन की माय माय लावला नाही ना काढला. नाही बा, मी नाही लावला काही, तो तसाच निघाला आई. तो तो मला वाटते कशाचा आहे काय माहिती. तसाच असेल मग. हा काही काढून टाकतो. हे पाणी किती इकडे पसरलं त्याने, ते झाडाला हे नाही होत. हा, आणि असं अति कसं जास्त गंगाय खाना झालं की इकडे आपल्याला जायला लागते. झाडं झाडं लय झाले की सुकाट्याचं भेव लागते. हे काढून टाकतो म्हटलं यातलं. हा, हे झाडे मोकळे होते आपल्या फुलायचं. तसं आता त्याला बाहेर नाही तर पाय ना, काही फुल नाही येऊन राहिले काही. आणि ते जागाही मोकळी होते साजरी. हो चालते, काढून टाका ते सगळं. ते तेवढं झाड आपलं फुलाचं झाडच राहू द्या, ते बाकीचं काढून टाका सगळं. हे काही नशील, हे गवतच असेल. आणि बा तेच ते ते तिकडचं ते स्नेक प्लांटचं ना इथे निघालं. हा ना, काढला की माझ्याजवळ देऊन द्यायचा, मी त्या कुंडीत नेऊन लावून देईन याले. हा हो, त्या कुंडीतलं वय हे झाड नाही? हा, त्या कुंडीत लावून द्या ना मग, बरं आहे का ह्याच्यात. हे अति त्याचं बिगी पडलं नाही तर काही नाही. नाही, ते डांगीनच लागते. मीच लावली ती तशीच, म्हटलं लागते का नाही तर लागून गेलं पा, झाडे छान झालं ते. हो, <laughs> याला एखादी न्यारी कुंडी असेल तर मग कुंडीतच लावणं साजरं दिसते ते. कुंडी तर नाही आता, पण त्याच कुंडीत लावते सध्याचं. चालते. हे बाय, मी देतो उपटून तो तू घेऊन जाय आणि ते लावून दे साजरं. बाकीचं टाकतो आता हे निंदून सारं. आई, त्या मागच्या ह्याच्यातही खूप गवत झालं. पाहिलं का तुम्ही ते मागच्या कॅरीत झाड तर एकही नाही राहिलं. ते जरा गुलाबाचं झाड होते ना, ते मेले सगळे, वाळले ते. काढून टाका ते सगळं आहे ना, आणि कॅरी रिकामीच करून टाका. मग या पावसाळ्यात लावता येतात नवीन चांगले. हो, मॅ म्हणलं बाई, पण म्हटलं बाई आपण काढून टाका माय, आणि तुम्हाला वाटेल की माय गुलाबाचं झाड होते, गुलाबाचं झाड होते, पण काही नाही, सारे खंगरले ते. काही नाही रे, येतात त्याले. काढून टाका, नव्या कलमा आणून लावतात ते उलट फार सुद्धा. मग हे बा, कोणी विचारलं तर म्हणजो हा मॅ सांगितलं म्हणून. नाही तर बाई मला वाटते बाई कोणी म्हणेन की माय काऊन तोडलं, काऊन तोडलं. आणि हा पाहुण्या घेऊन या म्हटलं, तर तो सासू गिसन म्हटलं तर म्हणजो हा काही नव्हतं म्हणून त्या झाडाले. म्हणजे असे हेच करतो मग मी दाखव, याचंही काढतो आणि ते मागची कॅरी रिकामीच करून टाकतो, उपटून टाकतो त्या गुलाबाचे झाड सारे वायले, धड नाही दिसत निरा. हो चालते, काढून टाका, कोणी काही म्हणत नाही. मग नवीन कलमा आणीन मी लावून देईन. नाहीतर त्या खूप खराब झाल्या आता, जुन्या झाल्या ना, त्याला काही फुलंही नाही देऊन राहिले, काही नाही. अहो बाई, ते वाहिलं ते. जाय कर तू काही करत असशील तर. मग मी करतो आता इकडे. आता बोले काय 2-3 घंटे लागतातच आता इकडे. पाहिजे आता अंदरला हा दरवाजा ओढून जाजो, मग मी इकडे जाऊ. लावू नको माय, नाहीतर द्यायला लावशील आवाज मला, ठेवशील मला मागच्या मागं. मग राहशील तिकडे खोलीत जाऊन निजून. बसतो मी इकडे दरवाजा ठोकत मग.
<laughs> नाही, इथं थांबतो ना मी थोड्या वेळ, मला काय झोप नाही आली. आई, तुम्ही सकाळी करा लागत होतं, आता ऊन नाही झालं. सकाळी होते का बाई? आ सकाळी मायनीरा धूम मस्त असते माय, नाश्त्याची न चहाची न जेवायची न ते घरातला धंदा, तेच तर नाही सरत माय बाई. करतो मी, काही होत नाही उन्हाचं, मला सवय आहे. मी वावरात जात जाऊ बाई. आता तुला घरी आहो, तुम्ही घरी राहतो, नाही तर मी काय घरी राहू का माई? मा घरी होते, मी वावरात जात जा. मला काही नाही होत उन्हा गिनाचं, उन्हाची सवय आहे मला. तुला सवय नाही माय. जाय तू अंदर, ऊन गिन लागलं तर नुसताच घोर. जाय तू अंदर, अति नको बसू माय बाई. थोडा वेळ थांबते ना. नाही, जाय बरं बाई, ऊन गिन लागेन अजून नुसता घर. जाय माय, मी करतो होती. आता मला काही धंदा नाही, तरी संध्याकाळच्या झाडूझूड करायला. हा काय 2-3 घंटे बात करतो मी हे. जाय तू माय, जाय अंदर, अंदर बस. ऊन हाय बाई, ऊन काय काय थोडं आहे का माय बाई? तुम्हाला सवय नाहीत माय. <laughs> आई, मी तुमच्यासाठी पाण्याची बॉटल आणून ठेवते इथं. हा, पाणी पिया तुम्ही, मी आणते. काही गरज नाही व परी रश्मी, आण नको काही. मला काय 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 अति काय राहिले आली का मी? काय नको आणू, बात करतो मी, बात येतो अंदर. तो दरवाजा वळेल राहू तुझं, फक्त लावून नको घेऊ तिकडून, आणू नको काही बाटली घेतली, फालतू खराब होती इकडे आल्यावर.
आशा, काय गरज आहे तुला वावराच्या हिशाचं आणि याचं त्याचं बोलायचं? आपण आजपर्यंत कधी वावराचं पीक घेतलं आणि तुला काय कमी पडलं?
वाटलंच मला. तुम्हाला वाटलं असेल का मी असं म्हटलं असेल म्हणून कधी? हा, वावराच्या पिकाचा आपल्या घरी विषय तरी असते का? आपण स्वतः ठरवले ना की बा लहान आहे त्यांना घेऊ द्या, आई बाबाला वागवतात ते सगळं, तिकडचे नातेवाईक सांभाळतात, सगळं करतात, तर मग वावरातलं पीक ते खातील. आपल्या दोघांनी मिळून ठरलेलं आहे ना. आणि मी कशाला मग त्या रंजनाला काही म्हणणार आहे? त्या रंजनाला काहीतरी दुसऱ्या इकडे दुखून राहिलं आणि सांगून दुसऱ्या इकडे राहिली ते.
म्हणजे हा, आणि ते दाढीचं काय आहे ते? ते 2-4 किलोच्या दाढीनं काय तुझं काय खूप मोठं काही होणार आहे का? मला सांगितलं का नाही? मी विकत आणून दिली तुला.
अरे बाबा, डाळही आईनं आणली, सगळंच झालं, कशाचंच काही नाही. आता माझ्या पुढे लक्षात येऊन राहिलं, हे रंजना जडून राहिली. इथं आली तेव्हापासून तिचं चालू आहे काही ना काही. बाथरूम मध्ये किती बाई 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 एवढं मोठं गिचर, हॉलमध्ये आली, हा टीव्ही घेतला का, हा सोफा बदलला का, किचन मध्ये बाप्पा एवढं फर्निचर मागाचं अशीन म्हणून चमचम करते. म्हणजे ती नुसतं नुसतं जडून राहिली ते. आणि मग ते तिच्यात हिच्यात ते उगाच मग भांडण लावायचं काम करून राहिली. आलं माझ्या लक्षात, मी तिला बाई बाई करून राहिली असं वाटते, जाऊ दे, आली आपल्या घरी एवढ्यानं. हा, तर ती जास्तच ठाकून राहिली जरा. आता तिला पाहते मी जरासं.
आशा, ते 2-3 दिवसासाठी आपल्या इथं आलेत.
मग मी तिला काही म्हटलंय का? मी तिला आली तर तुम्ही मला अचानक सांगितले ते येऊन राहिले, मला किती आनंद झाला तुम्ही बघितलं ना. आज झालाय ना, मी तुम्ही येईपर्यंत स्वयंपाक करून ठेवला आणि फक्त तुम्हाला आटा सांगितला की नाही, ते तिनं आईला एकाचं दोन सांगितलं की हे दळण दळत नाही आणि हे घरून गहू आणतात आणि मागच्याच वर्षी गहू आणले फक्त आपण. हा, एवढ्या वर्षात एकच वर्ष गहू घेतले फक्त, ते एकच कट्ट. मग एक कट्ट गहू का आपल्याला 12 महिने पुरले असतील का? हा, रंजना 10 वेळा तेच लावून राहिली, घरून गहू आणतात आणि तरी चक्कीतून दळून आणत नाही, तर आटा विकत आणून खातात. हा, बरं बरं म्हणू दे म्हटलं तर. आता तसंच कशातच काही नाही आणि उगाच.
आशा, मला असं वाटते ते आले तेवढे. आता बाबा किती वर्षानंतर आपल्या इथं आले. आठवते का तुला? 7-8 वर्षाले बाबा आले नाहीत, आई आली नव्हती. आता रंजना आपल्या इथं पहिल्यांदा आली, मग त्यांच्यासोबत सगळं चांगलं झालं पाहिजे ना. आता ते आले तेवढं हौशीनं. हा, मग हे काय आहे आता हे?
मग मी कुठं भांडणं करून राहिली का?
आता त्या रंजनाला जरा सांगतो मी, कान उघडणी करतो तिची जरा. हा, त्याच्याशिवाय ते ऐकत नाही ते. मला वाटते जाऊ दे बा, जाऊ दे, लहान आहे, जाऊ दे, अशीच आहे. हा, घरी तशीच करते ते. वैली तर वैली, नाही तर वाकई घेऊन पहिली, नाही तेव्हा लय ताई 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 करू करू मागं हिंडते, नाही तेव्हा अशीच करते. इथे यायला तेव्हापासून तसंच चालू आहे तिचं. उगाच आईले एकाच दोन सांगते. मग अशी मी बाबासाठी पातळ वरण केलं तर म्हणे पा म्हणे बाबा, तुमच्या मोठ्या सुनीनं वरणात किती मोठं पाणी टाकलं, पंग केलं म्हणे, चंग पाणी प्या म्हणे आता वरणाचं, लय मोठं जण झालं ना म्हणे आपण इथं, म्हणून म्हणे वरणात पाणी टाकलं म्हणे तुमच्या सुनीनं. अन सांगा आता किती झालं हे.
मग शांततेनं म्हणावं की बाबा तुम्हाला पातळ पाहिजे म्हणून मी पातळ केलं, मग बाकीच्यांना तुला घट्ट ठेवायला काय झालं?
ठेवलं ठेवलं होतं, फक्त बाबापुरतंच पातळ केलं मी. तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी बरोबर करतो जरा. आता मला समजते रंजनाचं कसा कान पकडा लागते ते, ते उगाच करून राहिले.
हे बाबा अशा मला असं वाटते ते आई बाबा इतक्या दिवसानं आले, ती इतक्या दिवसानं आली, हा तर सगळं काही चांगलं झालं पाहिजे आनंदात. उगाच काही नांदी लागू नको तिच्या, तिचं काही जिवारी येत असेल कुठं, तिला काही वाटतही असेल तर तू काही म्हणू नको. आणि दोन गोष्टी तू ऐकून घेतल्या तर तुझं काही खूप मोठा इन्सल्ट होणार नाही. हा, पण घरी आलेल्या पाहुण्याचा अपमान झालेला मला आवडणार नाही. माझ्या आई बाबा इतक्या वर्षानंतर आलेत.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, आई बाबाला बरोबर हँडल करतो मी आणि त्या रंजनाला बरोबर हँडल करतो. तुम्ही फक्त तुमचा पारा कमी ठेवा आणि त्या रंजनानं जर चुगल्या लावल्या तर तुम्ही नका सगळ्यात पहिले भडकू. नाही तशी तुम्हाला सवयच आहे, नाही थोडीशी डॉक्टरची गरज आहे तुम्हाला, फक्का बातच होते.